अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पावसाचं जोरदार पुनरागमन झालं असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळालं. तर कोपरगाव, राहाता, संगमनेर, श्रीरामपूर, राहुरी, अकोले या तालुक्यासह सर्वदूर पावसाची हजेरी बघायला मिळाली. जोरदार पावसामुळे खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या. राहता परिसरातील अनेक भागामध्ये वीज पुरवठाही खंडित झाला. धाराशिव जिल्ह्यामध्ये मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे प्रकल्पात 13% पाणीसाठा वाढलेला आहे. याशिवाय महत्त्वाचं म्हणजे जलस्रोतांमध्येही जलसाठा वाढल्यानं जिल्ह्यातील टँकर बंद झाले. जिल्ह्यातील एकूण प्रकल्पामध्ये सध्या 28.30% उपयुक्त पाणीसाठा आहे. शिवाय 6 प्रकल्प ओव्हरफ्लो सुद्धा झालेले आहेत. नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये धुक्याची चादर पसरली. सर्वत्र धुकं पसरल्यानं दृश्यमानता कमी झाली आहे. याचा काहीसा परिणाम वाहतुकीवर झाला आहे. नांदेड जिल्ह्यातील मागील 4 दिवसांपासून दमदार पाऊस सुरू असल्याचं पाहायला मिळालं आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यामध्ये ढवळीमध्ये वीज पडून शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. म्हैसाळ रस्ता गुंडवडे मळा या शेतातून येत असताना ही घटना घडली आहे. उल्हासनगरमध्ये पावसात रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी डांबरीकरण सुरू होतं. भर पावसात डांबरीकरण टिकत नाही हे माहिती असताना सुद्धा ठेकेदार आपल्या मर्जीने हे काम करत होता. हे काम सुरू असताना महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणताही कर्मचारी तिथे उपस्थित नव्हता. त्यामुळे उल्हासनगर महानगरपालिकेचा हा अजब कारभार सध्या तरी दिसून येतोय.